नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण उपवासासाठी महाशिवरात्री स्पेशल भगरीचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता हा भगरीचा डोसा कसा बनवायचा ते बघूयात. तर आपण जो भगरीच्या पिठाचा डोसा बनवणार आहोत किंवा भगरीचा डोसा बनवणार आहोत त्यासाठी इथे भगर लागेल. तर एक वाटी भगर घ्यायची. तर या भगरीला काही भागामध्ये वरईचे तांदूळ किंवा वरई असं सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तर आमच्याकडे याला भगरच म्हणतात. आता ही भगर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर भगर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यातलं जे खराब पाणी आहे ते टाकून द्यायचे आणि त्यानंतर एक ग्लासभर चांगलं फ्रेश पाणी याच्यामध्ये ओतायचे. आता यावर एखादं झाकण ठेवायचे आणि ही भगर कमीत कमी दोन तास भिजत ठेवायची आहे. तर इथे मी दोन तास भगर भिजत ठेवली होती. आता इथे दोन तास झालेले आहेत, यावरचं झाकण काढूया. तुम्ही बघू शकता भगर छान भिजलेली आहे. आता ही भिजलेली भगर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. तर इथे मी छोटंच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही सगळी भगर बसून जाईल आणि त्यामध्ये आता भगर काढून घेते. तर इथे मी सर्व भगर या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. आता या भगरीमध्येच आपल्याला खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचे किंवा खमंग भाजलेले अर्धी वाटी शेंगदाणे यामध्ये टाकले तरी पण चालेल. आणि त्यानंतर मी इथे दोन हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या त्या यामध्ये कट करून टाकलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट मिरच्या टाकू शकता. बस आता या सध्या तर यामध्ये एवढंच टाकायचे आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. हे बघा, भगर भिजल्यामुळे छान बारीक झालेलं आहे. अगदी रवाळ रवाळ असं ठेवायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. हे बघा, भगर छान भिजल्यामुळे किती छान हे सगळं बारीक झालेलं आहे. आता हे बारीक केलेलं पीठ एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि यामध्ये उरलेलं साहित्य घालून घेऊयात. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामधलं सर्व पीठ मी या बाउलमध्ये काढून घेतले. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ते सुद्धा विसळून यामध्ये टाकते, जेणेकरून ते पीठ वेस्ट होणार नाही. आणि हे बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी या बॅटरची झालेली आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. आता बाकीचं मटेरियल घालूयात. तर इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे, वरची साल काढून घेतला, कच्चाच बटाटा मी इथे वापरलेला आहे आणि तो खिसून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकूयात. तर बटाटा या बॅटरमध्ये छान मिक्स करून घेऊयात.
आणि आता या बॅटरमध्ये सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर इथे बघा मी हातानेच चवीनुसार मीठ टाकते. हाताने मीठ टाकलं तरच मला खरं तर अंदाज येतो, त्यामुळे मी हातानेच इथे मीठ टाकून घेते. आता हे मीठसुद्धा या बॅटरमध्ये छान मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर जर खात असतील तर यामध्ये जिरे किंवा कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. आणि इथे आपलं भगरीचे डोसे बनवण्यासाठीचं बॅटर तयार आहे. लगेच आता डोसे बनवायला घेऊया. तर इकडे डोशांचा तवा गॅसवर ठेवलेला आहे. तवा छान कडकडीत गरम झाल्यानंतर तव्याला थोडंसं ब्रशने तेल पुसून घेऊया. आणि आपण तयार केलेलं भगरीचं बॅटर त्यामधलं एक पळी बॅटर घेऊया आणि त्याचा डोसा सोडूयात. हे बघा अशा पद्धतीने याचा डोसा सोडून घ्यायचा आहे. तर यावेळी गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि पाच मिनिटांमध्ये एका साईडने डोसा भाजतो, त्यानंतर पलटी करून घेऊया. तर इथे मी पाच मिनिटानंतर डोसा पलटून घेते. तुम्ही बघू शकताय किती जाळीदार डोसा इथे तयार आहे. आता दोन्ही साईडने कुरकुरीत असा डोसा भाजून घेऊया. हे बघा इथे दोन्ही साईडने कुरकुरीत असा डोसा भाजून झालेला आहे. आता बाकीचे डोसे सुद्धा याच पद्धतीने भाजून घेऊयात. आणि हा डोसा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. तर ह्या महाशिवरात्रीला हा भगरीचा डोसा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला किंवा रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.